नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला पेपर पॅटर्न याविषयी थोडीशी माहिती देणार आहे, ती तुम्ही समजून घ्या. एकदा पेपर पॅटर्न काय असतो हे आपल्याला कळालं म्हणजे परीक्षेच्या दृष्टीनं आपली महत्त्वाची तयारी पूर्ण होईल. तर गणित भाग 2 या विषयासाठी पेपर पॅटर्न आधी आपण समजून घेऊया. तर माझ्या मागे तुम्हाला दिसतोय हा पेपर पॅटर्न आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे एकूण 5 प्रश्न असतील. त्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे या पहिल्या प्रश्नामध्ये 2 उपप्रश्न आहेत, ए आणि बी. त्यापैकी ए मध्ये एकूण 4 उपप्रश्न असून हे सर्व प्रश्न MCQ या प्रकारातले असतात. म्हणजे या प्रकारामध्ये तुम्हाला जे अचूक उत्तर आहे त्या उत्तराचा पर्याय आपल्याला उत्तरपत्रिकेमध्ये उत्तर म्हणून लिहायचं असतं. समजा जे उत्तर आहे ए असेल, पर्याय ए असेल, तर आपण उत्तरपत्रिकेमध्ये ए हा पर्याय लिहिणं इतकंच अपेक्षित आहे. उत्तर पूर्ण सोडवून दाखवणं त्यामध्ये अपेक्षित नसतं. एकूण 4 प्रश्न ए मध्ये असतात. त्यानंतर प्रश्न 1B, प्रश्न 1B देखील 1 मार्काचा असतो आणि यामध्येही आपल्याकडे 4 प्रश्न दिलेले असतात. हेही 1 मार्काचे असले तरी यांच्यामध्ये जो फरक आहे MCQ आणि हा 1 मार्काचा प्रश्न, तो फरक असा आहे की यामध्ये आपल्याला ते सोडवून दाखवावं लागतं. म्हणजे थेट उत्तर लिहिलं तर आपल्याला त्याचे पूर्ण गुण मिळत नाहीत. 1-2 स्टेप्समध्ये तरी आपल्याला ते सोडवणं अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, प्रश्न दुसऱ्यामध्ये देखील 2 उपप्रश्न आहेत, ए आणि बी. पैकी ए उपप्रश्नामध्ये आपल्याकडे 3 प्रश्न दिलेले असतील आणि या 3 पैकी 2 प्रश्न आपण सोडवणं अपेक्षित आहे. हे प्रश्न म्हणजे ॲक्टिव्हिटी बेस्ड असतात, ॲक्टिव्हिटी स्वरूपाचे असतात. या प्रश्नामध्ये उत्तर तुम्हाला दिलेलं असतं, स्टेप वाईज उत्तरं दिलेली असतात. मात्र काही ठिकाणी या तुम्हाला रिकामी चौकट किंवा बॉक्स दिसेल, त्या बॉक्समध्ये आपल्याला अचूक उत्तर हे लिहायचं असतं. 2 मार्काच्या प्रश्नासाठी एकूण 4 रिकाम्या चौकटी असतात आणि यामध्ये अचूक उत्तर लिहिल्यानंतर आपल्याला त्याचे पूर्ण गुण हे दिले जातात. 3 पैकी 2 आपण या उपप्रश्नात सोडवणं अपेक्षित आहे. एकूण 4 गुणांचा हा ए उपप्रश्न आहे. त्यानंतर बी उपप्रश्नाचा जर आपण विचार केला तर बी उपप्रश्नामध्ये एकूण 6 प्रश्न दिलेले आहेत आणि या 6 प्रश्नांपैकी 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. हे प्रश्न सोडवण्यासाठी साधारणतः 2 ते 3 स्टेप्स आपल्याला लागू शकतात आणि हा उपप्रश्न बी उपप्रश्न 8 गुणांचा, अशा रीतीने पहिले 4 आणि 8 असं एकूण 12 गुणांचा हा दुसरा प्रश्न असेल.
त्यानंतर तिसऱ्या प्रश्नात देखील 2 उपप्रश्न आहेत. प्रश्न ए हा जसा प्रश्न 2 ए प्रमाणेच आहे. ॲक्टिव्हिटी यामध्ये दिलेले असतात, कृती दिलेले असतात, मात्र ही कृती 2 पैकी 1 अशा स्वरूपाचं असतं. जसं दुसऱ्या ए मध्ये आहे तसंच इथे असणार आहे. फक्त 3 मार्काचा हा प्रश्न असल्यामुळे रिकाम्या चौकटीची संख्या यामध्ये 6 असणार आहे. आणि हे दोन्ही प्रश्न हे खूप सोपे असतात, म्हणजे सर्वसाधारण विद्यार्थी देखील हे सहजपणे प्रश्न सोडवू शकतात. यासाठी आपल्याला काय गरजेचं आहे, लॉजिकली आपण फक्त विचार करायचा आहे की या चौकटीच्या नंतर काय आलेलं आहे, या चौकटीच्या आधी काय आहे, आणि या दोन गोष्टी आपल्याकडे असतील तर नेमकं त्या चौकटीमध्ये काय लिहायचं याचा अचूक अंदाज हा आपल्याला ते पाहून लगेच येतो. त्यानंतर प्रश्न तिसरा बी आहे. प्रश्न तिसऱ्या बी मध्ये एकूण 4 उपप्रश्न दिलेले आहेत. या 4 पैकी 2 उपप्रश्न हे आपल्याला सोडवायचे असतात. याच्यासाठी साधारणतः 4 ते 6 स्टेप्स मध्ये उत्तर येणं अपेक्षित आहे. एकूण 3 मार्काचा 1 असा 6 मार्काचा हा बी आणि 3 मार्काचा ए असा एकूण 9 मार्काचा हा प्रश्न क्रमांक 3 आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 यामध्ये आपल्याला 3 पैकी 2 प्रश्न सोडवायचे असतात. एक प्रश्न हा 4 गुणांचा असतो. आता आपल्या लक्षात आलेलंच असेल, प्रश्नपत्रिकेचा जर आपण पॅटर्न अभ्यासला पाहिला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की प्रश्न क्रमांक 1 1 मार्काचा आहे, प्रश्न क्रमांक 2 2 मार्काचा आहे, प्रश्न क्रमांक 3 हा 3 मार्काचा आहे. म्हणजे टप्प्याटप्प्यानं प्रश्नांचे गुण हे वाढत चाललेले आहेत. याचाच अर्थ थोडं थोडं आपण पुढे जात असताना प्रश्न क्रमांक 4 कडे येतो. 4 मार्काचा एक प्रश्न असे 2 प्रश्न आपण याच्यामध्ये सोडवणं अपेक्षित आहे. आणि या प्रश्नानंतर येतो तो पाचवा प्रश्न. या पाचव्या प्रश्नामध्ये देखील 2 पैकी 1 आपल्याला सोडवायचं असतं. 3 गुणांचा हा प्रश्न असतो. अशा पद्धतीनं एकूण आपल्याला जे प्रश्न सोडवायचे आहेत त्यांचे एकूण गुण आहेत 40 आणि काही ऑप्शन्स आहेत, ऑप्शन सहित एकूण गुण होतात 60. आता यामध्ये मी मगाशी तुम्हाला सांगितलं की प्रश्न क्रमांक 1 मध्ये MCQ असतील तर आपल्याला फक्त पर्याय क्रमांक ए असेल तर ए लिहा, बी असेल तर बी लिहा. प्रश्न क्रमांक 2 ए आणि प्रश्न क्रमांक 3 ए मध्ये रिकाम्या चौकटीमध्ये आपल्याला योग्य उत्तर त्या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे आणि या उत्तरासाठी आपल्याला फक्त पुढची स्टेप आणि मागची स्टेप या दोघांचा जर आपण संदर्भ म्हणून आधार घेतला तर आपल्याला लगेच अंदाज येईल की मधल्या स्टेपमध्ये ते उत्तर काय असणार आहे किंवा आपल्याला तिथे काय लिहिणं अपेक्षित आहे. त्या चौकटीच्या समोर कधी कधी रिकामी जागाच्या समोर कारण देखील दिलेलं असतं, त्या कारणाच्या आधारे देखील किंवा रिकाम्या चौकटीत कारण देखील लिहिणं आपल्याला अपेक्षित असतं, तर आपल्याला ते संदर्भानं सहजपणे समजू शकतं. प्रश्न 3 बीचा जर आपण विचार केला तर प्रश्न 3 बी मध्ये आपल्याला प्रमेय किंवा थेरम हे प्रूव्ह करायला विचारले जाऊ शकतात. आता प्रश्न क्रमांक 5चा आपण प्राधान्याने विचार करणार आहोत. हा थोडासा नवीन सृजनात्मक आहे, तुमच्या विचारांना वाव देणारा आहे. या प्रश्नामध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न असू शकतील ते जर आपण पाहूया. काही माहिती दिलेली असेल त्या माहितीच्या आधारे आकृती काढणं त्यामध्ये अपेक्षित असेल, किंवा अपूर्ण रचना दिलेली असेल, फ्लोचार्ट दिलेला असेल, तो अपूर्ण रचना किंवा फ्लोचार्ट आपल्याला पूर्ण करणं अशा स्वरूपाचा त्यामध्ये प्रश्न असू शकेल, किंवा काही माहिती दिलेली असेल, एखादा प्रसंग दिलेला असेल, त्या प्रसंगावरून आपल्याला उदाहरण तयार करावं लागेल किंवा आपल्याला स्वमत द्यावं लागेल किंवा अंदाज याचं प्रगटीकरण किंवा निकटीकरण आपल्याला करावं लागेल, किंवा एखादा उतारा दिलेला असेल आणि त्या उतार्यावरून काही गणितीय उत्तरं, उदाहरणं आपल्याला देणं या प्रश्नामध्ये अपेक्षित आहे. यानंतर जर आपण प्रश्नपत्रिकेचा विचार केला तर या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 8 गुण हे पाठ्यपुस्तकाबाहेरील प्रश्नावरती आधारित असतात. आता बऱ्याचदा हा प्रश्न निर्माण होतो की हे गुण नेमके कसे विभागले जातात, तर पूर्ण प्रश्नपत्रिकेमध्ये ते कसेही विभागले जाऊ शकतात, त्याचं स्वातंत्र्य हे जे प्रश्नपत्रिका काढतात त्यांना ते दिलेलं असतं. मात्र याच्यामध्ये एक सर्वसाधारण समज असा आहे की तो पुस्तकाबाहेरचा आहे म्हणजे मला जमणारच नाही. तर या समजापोटी बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांना ते खूप अवघड वाटतं. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तो फक्त पाठ्यपुस्तकातला नाही एवढाच तो अर्थ आहे. पाठ्यपुस्तकात नाही म्हणजे अवघड आहे असा आपण जो समज करून घेतलेला आहे तो चुकीचा आहे. तो खूप सोपाही असू शकतो, कदाचित आपल्याला तो वाचल्या क्षणी त्याचं उत्तर आपल्याला येऊ शकतं. तो प्रश्न क्रमांक 4 मध्ये असू शकेल, प्रश्न क्रमांक 1 मध्ये असू शकेल, 1 ते 5 मध्ये कुठेही तो प्रश्न येऊ शकतील. 8 गुण हे विभागले गेलेले असतील, मात्र हे 8 गुण जरी असतील तरी याचं टेन्शन किंवा काळजी करण्याचं आपल्याला काहीच कारण नाही. महत्त्वाचं, जेव्हा आपल्याला पेपर मिळेल तेव्हा सर्वसाधारणपणे असा सल्ला दिला जातो की पेपरचं पूर्ण वाचन करावं. बोर्ड देखील आपल्याला एक 10 मिनिटं अगोदर प्रश्नपत्रिका देतं, जेणेकरून आपण त्याचं वाचन हे व्यवस्थित करावं, म्हणजे आपल्याला तो पेपर समजायला मदत होईल. पण मला असं विचाराल आणि तुम्ही हे लक्षात ठेवा की गणित भाग 2चा जो पेपर असेल, माझी अशी तुम्हाला विनंती असेल की हा पेपर तुम्ही पूर्ण वाचूच नका.
आता का वाचू नका त्याचं कारण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कदाचित त्या पेपरमध्ये असे काही प्रश्न असू शकतील, जसे की मी तुम्हाला सांगितले की पाठ्यपुस्तकाबाहेरील आहेत, म्हणजे त्यांचा आणि तुमचा संपर्क झालेला नाही, तुम्ही ते पाहिलेले नाहीत आणि ते पाहिलेले नसल्यामुळे तुमच्या मनामध्ये त्याविषयी विचार सुरू होतील आणि ते विचार तुमचा मन व्यापत असल्यामुळे जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिकेची उत्तरं लिहित असता तेव्हा तुम्ही मनानं तिथे नसता, तुम्ही फक्त शरीरानं ते लिहित असतात, मन मात्र जो प्रश्न तुम्ही पाहिलेला नाही त्याचा विचार करत असतं. आणि त्याच्यामुळे होतं काय की बऱ्याचशा अशा चुका होतात की ज्या आपल्याला माहिती होतात पण कधी नंतर पेपर झाल्यानंतर कळतात. मग त्यावेळेस आपल्या लक्षात का नाही आल्या? तर त्यावेळेस लक्षात न येण्याचं प्रमुख कारण आपलं मन त्यावेळेस आपण काय लिहितो त्याकडे नव्हतं, तर तो जो प्रश्न मी नवीन पाहिला आहे त्याचं उत्तर कसं काढायचं यामध्ये ते गुंतलेलं होतं आणि म्हणून ह्या चुका होतात. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी की पूर्ण प्रश्नपत्रिका कधीही वाचू नये. मग काय करावं? तर प्रश्न 1 मध्ये तर काहीच पर्याय नाही, आपल्याला चारही प्रश्न वाचायचे आहेत. 4 प्रश्न वाचून झाल्यानंतर त्याची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. प्रश्न 2A मध्ये आपण काय करणार आहोत, आपल्याला दिलेले जे 3 प्रश्न आहेत या 3 प्रश्नांचं आपण काळजीपूर्वक वाचन करावं. या 3 प्रश्नांचं काळजीपूर्वक वाचन केल्यानंतर त्यापैकी कोणते 2 प्रश्न मला चांगल्या पद्धतीने सोडवता येतात याचा आपण विचार करा. आणि एकदा ते 2 प्रश्न निश्चित केले की ते 2 प्रश्न प्रश्नपत्रिकेत ज्या क्रमाने दिलेले आहेत त्याच क्रमाने तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये उतरवून काढा, लिहून काढा. जे आपण 2A साठी करतोय तसंच आपण 2B साठी, 2B मध्ये एकूण 6 उपप्रश्न आपल्याला दिले आहेत. हे 6च्या 6 उपप्रश्न तुम्ही व्यवस्थित वाचून काढा आणि हे 6 उपप्रश्न व्यवस्थित वाचून काढल्यानंतर त्यापैकी कोणते 4 मला जमतात याचा विचार करा आणि ते 4 उपप्रश्न तुम्ही सोडवण्यासाठी निवडा आणि जसं प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेले आहेत त्याच क्रमाने आपण उत्तरपत्रिकेमध्ये ते प्रश्न सोडवा. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे एक थोडंसं एक आपण ध्यानामध्ये घ्या. मी तुम्हाला असं म्हणतोय की जे तुम्हाला जमतात याचा अर्थ तुम्हाला ते अचूक रीतीने सोडवता येतात असं आहे. बऱ्याचदा असं होतं की विद्यार्थ्यांना असं वाटतं की अवघड प्रश्न जर मी सोडवले तर एक्झामिनरचं मत माझ्याविषयी चांगलं होईल, तर असं काही होत नाही. तुम्ही जे उत्तरं लिहिणार आहात त्या आधारे मार्क मिळणार आहेत. तुम्ही सोपे प्रश्न सोडवले काय, अवघड प्रश्न सोडवले काय, आपण प्रश्न मार्क मिळवण्यासाठी सोडवत आहोत, त्याच्यामुळे सोपे प्रश्न तुम्ही प्राधान्यानं सोडवावेत. अशीच कृती आपण तिसऱ्या ए मध्ये, तिसऱ्या बी मध्ये, चौथ्यामध्ये करणं अपेक्षित आहे. धन्यवाद.